नांदगाव तालुक्यातील घाटमाथा परिसरात तलवाडा घाट बंद केल्यामुळे अतिरिक्त वाहतूक आणि अवजड वाहने बोलठाण घाटमाथ्यावरील रस्त्यानं जात असल्यानं रस्ते खराब होण्याच्या मार्गावर आहेत. या वाहतुकीमुळे आधीच खराब असलेल्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. नांदगाव तालुक्यात असलेल्या बोलठाण घाटमाथ्यावरील रस्त्यांची क्षमता अवजड वाहतुकीसाठी नसल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं रस्त्यांचे मंजुरीकरण हाती घ्यावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. धुळे सोलापूर रस्त्यावरील अत्रम घाटातील अवजड वाहनांची वाहतूक बंद केल्यापासून ही वाहतूक शिवर बंगला, कासारी, नांदगाव या मार्गे सुरू होती. मात्र आता तलवाडा घाटातील रस्त्याचं काम अपूर्ण होतं. हे काम तातडीनं सुरू करण्याचे आदेश वरिष्ठ स्तरावरून मिळाल्यानं हे काम सुरू झालंय आणि या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. परिणामी ही वाहतूक वैजापूर, येवला, मनमाड करून वळविण्यात आली आहे. मात्र बोलठाणकडून हा रस्ता जवळचा असल्यानं अनेक अवजड वाहने बोलठाणकडून जात आहेत. शिऊर बंगल्याकडून येणाऱ्या वाहनांना गोलठाण मार्गे जाताना अंतर कमी लागतं आणि वेळ वाचतो. यामुळे वाहतूक बहुतेक वाहने आता बोलठाण मार्गे जात आहेत. बोलठाण ते रोहिले बुद्रुक, ढेकू आणि परधडी घाट हे रस्ते आधीच दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात अवजड वाहनांमुळे रस्त्याची मोठी नुकसान होत आहे. त्यामुळे स्थानिकांसह परिसरातील वाहन चालकांकडून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरावस्था सर्व परिचित आहे. त्यात अवजड वाहनांमुळे रस्त्यांची धूळधाण झाली आहे. तसेच बोलठाण येथील चौफुलीवर रुंद जागा नसल्यामुळे वाहनांची या ठिकाणी कोंडी होत आहे. त्यामुळे येथे सध्या तरी वाहनं वाहतूक सुरळीत होण्याकरता ट्रॅफिक पोलिसांची आवश्यकता आहे, असं नागरिकांकडून बोललं जात आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.